छावा क्रांतीवीर सेनेची राज्यस्तरीय बैठक उत्साहात संपन्न. छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय करणभाऊ गायकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक येथे राज्यस्तरीय बैठक नुकतीच पार पडली. सदर बैठकीमध्ये विविध प्रश्नांवर आंदोलन करणे, आगामी विधानसभा निवडणुकीत छावाचे दहा उमेदवार उभा करणे, संघटना बांधणीसाठी महाराष्ट्र दौरा अशा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तसेच छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय करणभाऊ गायकर साहेब यांच्या शुभ हस्ते व छावा क्रांतीवीर सेनेचे प्रदेश महासचिव माननीय शिवाजीराजे मोरे, युवा आघाडी प्रदेश अध्यक्ष माननीय शिवाभाऊ तेलंग यांच्या मार्गदर्शनाखाली व छावा क्रांतीवीर सेनेचे प्रदेश संपर्क प्रमुख माननीय नितीन भाऊ शिंदे यांच्या सूचनेनुसार छावा क्रांतीवीर सेना महिला आघाडी कोल्हापूर जिल्हा संघटकपदी सौ रेखा कोरवी यांची तर सांगली जिल्हा महिला आघाडी संघटकपदी सौ नीलम जाधव यांची निवड नियुक्तीपत्र देऊन करण्यात आले व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रदेश सरचिटणीस माननीय अनिल राऊत, शेतकरी आघाडी प्रदेश अध्यक्ष माननीय पंकज जऱ्हाड, युवा आघाडी प्रदेश सरचिटणीस माननीय नवनाथ शिंदे, प्रदेश कार्याध्यक्ष माननीय विशाल गव्हाणे, प्रदेश सहसंपर्क प्रमुख माननीय गणेश माने, युवा आघाडी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय हर्षद भोसले, नाशिक जिल्हा अध्यक्ष माननीय आशिष नाना हिरे, सांगली जिल्हा प्रमुख माननीय दीपक भाऊ मुळीक, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष माननीय संदीप गावडे, महिला आघाडी प्रदेश संघटक सौ अपर्णा मार माळी, पश्चिम महाराष्ट्र महिला संघ महिला आघाडी संपर्क प्रमुख सौ अश्विनी नरगुंदे, महिला आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष सौ रेखा कापसे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.